मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहो Brahmastra test series cum mentorship program बद्दल, जो Mission Talathi 2025 साठी बनवलेला सर्वात जबरदस्त प्रोग्राम आहे. पण आधी एक गोष्ट स्पष्ट करू, हा काही सामान्य बॅच नाही मित्रांनो. इथे तुम्हाला रोज झूमवर लाईव्ह टेस्ट मिळणार आहे आणि ही टेस्ट म्हणजे फक्त फॉर्मल नाही, खरी तयारी आहे. आता काय होतं माहितय, काही विद्यार्थी टेस्ट मिस करतात आणि मग विचार करतात, चला काही होत नाही. पण नाही, इथे जर तुम्ही टेस्ट दिली नाही तर आमची ब्रह्मास्त्र टीम फोन करणार आहे आणि फक्त विचारणार नाही तर ओरडणारे आहे. ओरडणार म्हणजे झापणार आहे. हो, कॉल येईल, आवाज दुसऱ्या टोकाला, काय झालं, टेस्ट का नाही दिली? आणि मग मोटिवेशनलचा डोस. टेस्ट दिली नाही तर ओरडा खायचा, दिली तर कौतुक मिळणार. आमचं लॉजिक सोपं आहे मित्रांनो, एनरोल झालं म्हणजे आता मागे फिरायचं नाही. ब्रह्मास्त्र म्हणजे डिसिप्लिन, डेडिकेशन आणि डिटर्मिनेशन. टेस्ट द्यायचीच आहे, कारण इथे नो एक्सक्यूज, ऑनली स्टडी. काही जण म्हणतात, सर थोडा मूड नव्हता, टाइम नव्हता. अरे पण मित्रांनो, जॉब मिळवायची ना तलाठीची, मग मूड नाही, टाइम नाही हे चालत नाही. सक्सेस साठी एकच फॉर्म्युला, दररोज test plus revision plus mentorship. प्रत्येक शनिवारी 5 तासांचं स्टडी कम रिव्हिजन सेशन, रविवारी एक्सपर्ट मेंटॉरशिप सेशन आणि दररोज Zoom live test plus monitoring calls. तुमचं प्रिपरेशन मॅन्युअली नाही, लाईव्ह, गायडेड आणि सुपरवाइज्ड आहे. म्हणून सांगतो मित्रांनो, जोपर्यंत तुमचं नाव फायनल मेरिट लिस्ट मध्ये येत नाही तोपर्यंत ब्रह्मास्त्र सोडायचं नाही. इथे कोणी तुम्हाला झोपू देणार नाही. आम्ही कॉल करून उठवणार, मोटिवेट करणार आणि रिझल्ट मिळवून देणार. तलाठी बनायचं स्वप्न खरं करायचं असेल तर फक्त एकच मार्ग, Brahmastra test series cum mentorship program. मित्रांनो, 42 test, daily monitoring, live Zoom test, revision session, mentorship by expert, PYQ plus TCS pattern आधारित प्रश्न. No excuse, only study. Mission Talathi सुरू झालंय. एनरोल करा आजच आणि तयार व्हा, कारण यावेळेस सिलेक्शन पक्का आहे.